राज्य विधानसभेच्या २८८ जागांसाठी काल सर्वत्र शांततेत आणि सुरळीत पद्धतीनं मतदान पार पडलं. निवडणूक आयोगानं रात्री उशिरा प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार राज्यात एकूण ६५.११ शतांश टक्के मतदान झालं. यंदाच्या मतदानानं २०१९ मधल्या विधानसभा निवडणुकीच्या टक्केवारीला मागे टाकत मोठा आकडा प्रस्थापित केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात काल ठिकठिकाणी सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर रांगा लावल्या होत्या. रस्त्यांवर तरुण तरुणींकडून हातात फलक घेऊन नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येत होतं. विशेषतः या निवडणुकीत गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये मतदान केंद्रांची स्थापना केली होती. त्यामुळे अनेक नागरिकांना मतदान करणं सोयीचं झाल्याचं पाहायला मिळालं. दिव्यांगांसहित ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रशासनानं चांगली सोय केली असल्यामुळे अनेकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या उत्सवामध्ये उत्साहानं सहभाग घेतला. तर काही आजारी मतदारांनीही नातेवाईकांच्या मदतीनं मतदान केंद्रांवर जाऊन मतदान केलं. अनेक मतदान केंद्रांवरही राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, स्वयंसेवक संघटना, सामाजिक संस्था, प्रबोधन मंच यांच्यामार्फतही मतदारांना त्यांची नावं शोधून देण्यापासून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठीही मदत करण्यात येत होती. सर्वच मतदारसंघांमध्ये युवा मतदारांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर कर्तव्याची भावना झळकत होती. मतदानानंतर त्यांनी आपलं छायाचित्र देखील काढून घेतलं. निवडणूक अधिकारी जिल्हा नियंत्रण कक्षातून निवडणूक प्रक्रियेवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून लक्ष ठेवून होते. राज्य विधानसभा निवडणूक आणि नांदेड पोटनिवडणुकीची मतमोजणी २३ नोव्हेंबरला होणार आहे.